पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरात चौफाळा ते महाद्वार या भागात ऐंशी ते शंभर मीटर रुंदीचा कॉरिडॉर प्रस्तावित आहे. मागील दोन वर्षापासून प्रशासकीय पातळीवर यासाठी जोरदार हालचाली सुरू असल्याचं दिसून आलं. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध आमदार देखील आग्रही असल्याचं दिसून आलंय. यातूनच मागील महिन्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तीन दिवस कॉरिडॉर बाधितांशी संवाद साधला होता. तर कॉरिडॉर बाधित मालमत्ता धारकांच्या भूमिका जाणून घेण्यासाठी सर्वेही करण्यात आला होता. पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीनं पंढरपूर कॉरिडॉरला विरोध केला जातोय. याचंच पुढचं पाऊल म्हणून आज शनिवारी दिनांक चौदा जून रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत हिंदू सभा भवन, महाद्वार, पंढरपूर या ठिकाणी संभाव्य कॉरिडॉर बाधितांचे अभिरूप मतदान घेतलं जात आहे. या मतदान प्रक्रियेत अनेक संभाव्य बाधित मतपत्रिकेतील पर्याय जाणून त्याबाबत गुप्त मतदान पद्धतीनं आपला कौल देत आहेत. दुपारी तीन वाजेपर्यंत हे मतदान घेण्यात येणार आहे. कॉरिडॉरच्या प्रस्तावास संभाव्य बाधितांचा विरोध आहे की बहुतांश बाधित मालमत्ताधारक कॉरिडॉरचं समर्थन करतात, हेच यातून स्पष्ट होणार असल्याचा विश्वास आयोजकांकडून व्यक्त होत आहे.
आणि काय सर्वेक्षणानंतर काय घडलं?
सर्वे कलेक्टर साहेबांनी केलेल्या सर्वेक्षणामध्ये ऐंशी टक्क्याहून नव्वद टक्क्याहून अधिक लोकांनी कॉरिडॉरला आमचा विरोध आहे अशी माहिती दिलेली आहे. सरकारला माहिती लोकांनी दिली, आमचं घर केवढं मोठं आहे, किती स्क्वेअर फूट आहे, काय आहे, सगळं व्यवस्थित. मग माहितीला सकारात्मक आहेत म्हणजे प्रकल्पाला सकारात्मक आहेत असा दृष्टिकोन काढून आम आमच्या पाठीशी लोक आहेत अशी वल्गना शासनाने केली, पालकमंत्र्यांनी केली.
समोर समोर बघा.
मग हे खरं खोटं काय तर याचा सत्य झालं पाहिजे, निघालं पाहिजे. ह्यासाठी म्हणून आम्ही प्रारूप मतदान आज या ठिकाणी घेतलेलं आहे. आम्ही काय असं म्हणत नाही की आमच्या बाजूने मतदान करा असं म्हणत नाही. आमच्या मतपत्रिकेवर तीन कॉलम आहेत. कॉरिडॉरला विरोध आहे, कॉरिडॉरला पाठिंबा आहे आणि काही मत नाही, तटस्थ आहोत. अशा पद्धतीने आज आम्ही सरकार जसं मतदान घेतं त्या पद्धतीने मतदान केंद्र गुप्तता राखून पेटी सगळ्याच्या आधी फोडून त्याचा व्यवस्थित पंचनामा करून आज सुरुवात केलेली आहे. मतदान केंद्राध्यक्ष नेमलेत, मतदान निरीक्षक नेमलेत, मतदान सहाय्यक नेमलेत आणि बाधितांची कागदपत्राची पडताळणी करून आम्ही यांना इथं बोलवून हे मतदान घेत आहोत आणि हे मतदान आम्ही आता सरकारला सादर करणार आहोत. तेवढ्यातही नाही भागलं तर हे मतदानाचा डाटा माहिती आम्ही न्यायालयीन प्रक्रियेसाठी सुद्धा वापरणार आहोत.
किती लोक मतदान करणार?
साधारण सातशेच्या पुढे लोक मतदान करतील असं अंदाज आहे. कारण यांनी जरी सरकारने सहाशे तीस मालमत्ता आहेत, पण एक मालमत्ता म्हणजे एकच बाधित असा अर्थ घ्यायचं काय कारण नाही. एका मालकाच्या जागेमध्ये दोन दोन पाच पाच भाडेकरू आहेत, शिंदे होळकर वाड्यामध्ये चाळीस चाळीस भाडेकरू आहेत. पण सरकारने बाधितांची संख्या कमी दिसावी म्हणून मोजक्या सहाशे तीस लोकांनाच फक्त नोटिसा काढलेल्या होत्या. आम्ही हा भेद यामध्ये धरलेला नाही. आम्ही जे कोणी बाधित आहेत आणि मी बाधित आहे हे सांगतो, पटवून देतो, त्याला आम्ही मतदानाचा हक्क दिलेला आहे.
न्यायालयीन प्रक्रियेसाठी काय ह्याचा तुम्ही उपयोग करणार आहे का?
न्यायालयीन प्रक्रियेसाठी हा विरोध आम्ही जनतेचा असलेला विरोध योग्य मार्गाने घेतलेला आहे हे न्यायालयाला पटवून देणार आहोत.